नमस्कार, मी Sandhya, माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आपण लास्ट व्हिडिओमध्ये 6 वर्षाच्या मुलीसाठी साडीपासून स्कर्टची कटिंग आणि स्टिचिंग पाहिली होती. तर आज आपण ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अस्तर घेतलेला आहे. तर आधी मी इथे फ्रंट पार्ट कटिंग करणार आहे. त्यासाठी फक्त इथे सिंगल फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूने अस्तर सरळ करून घ्यायचं आहे, कारण बॅक पार्टला मी इथे हुक लावणार आहे, त्यासाठी तो पार्ट आपण सेपरेटली कट करणार आहोत. त्यानंतर आता आपण मापे टाकून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण इथे उंची टाकणार आहोत. तर उंची आहे 11 इंच, तर त्यामध्ये मी 1 इंच वाढवलेला आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तिथे मी शोल्डर घेतलेले आहे 4.75 इंच. त्यानंतर मुंडा घेतलेला आहे 5.5 इंच. या पद्धतीने आपल्याला मुंड्याची लाईन आखून घ्यायची आहे आणि हा बॉक्स इथे तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर याच लाईनवर आपण छातीची लाईन आखून घेणार आहोत. आता इथे मी मागच्या मुंड्याचा आकार देणार आहे 1 इंचावरती. हा फ्रंट पार्ट असला तरी आधी आपण मागच्या मुंड्याचाच आकार द्यायचा आहे आणि नंतर आपण पुढच्या मुंड्याचा आकार देणार आहोत. ते त्या मुंड्याच्या लाईनवरून सेंटर घेऊन आपल्याला मागच्या मुंड्याचा इथे आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. तिथे गळा रुंदी मी 2 इंच घेतलेली आहे. त्यानंतर गळा उंची आहे 4.5 इंच, त्यामध्ये अर्धा इंच वाढून 5 वरती मार्किंग करायची आहे आणि खालच्या बाजून देखील 2 इंच गळा रुंदी घेऊन या पद्धतीने आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथे मी गळ्याला पंचकोन आकार देणार आहे, म्हणून वरच्या बाजून 2 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर छाती आहे 24 इंच, तर चौथा भाग होतो 6 इंच आणि पुढे 1.5-2 इंच तुम्ही इथे मार्जिन घेऊ शकता. त्यानंतर कमरेचं माप इथे टाकताना मी छातीचंच माप टाकणार आहे 24 इंच आणि पुढे 1.5 इंच मार्जिन, कारण कमरेला आपण टक्स देणार आहोत, त्यामुळे मी इथे छातीनुसारच माप टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याचा जो आकार आहे तो इथे देऊन घ्यायचा आहे. तर खालच्या बाजूने इथे मी 1 इंचावर मार्किंग करून घेते आणि या पद्धतीने आपल्याला पंचकोन आकार द्यायचा आहे. तिथे आपण फ्रंट पार्टवरती मार्किंग करून घेतलेले आहे मापानुसार. आता आपण कटिंग करून घेऊ. त्यानंतर आता आपण बॅक पार्ट कटिंग करून घेणार आहोत. तर बॅक पार्टला मी हुक लावणार आहे, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच इथे मार्जिन घ्यायची आहे हुकलू पट्टी करण्यासाठी. आता या लाईनच्या पुढे आपल्याला हा फ्रंट पार्ट इथे ठेवून घ्यायचा आहे आणि आहे तसं इथे आपल्याला तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण कटिंग करून घेणार आहोत बॅक पार्ट.
त्यानंतर हे अस्तर मी साईडला ठेवून घेते. आता आपल्याला बॅक पार्टवरती देखील मापे टाकून घ्यायचे आहेत. ही लाईन मी जरा डार्क करून घेते. आता या लाईनच्या पुढे आपल्याला गळ्याची रुंदी टाकायची आहे, तर 2 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. त्यानंतर ही पट्टी मी इथे 3 इंचाची तयार ठेवणार आहे, त्यामध्ये 1 इंच ॲड करून घेतलेला आहे. आता खालच्या बाजून देखील मी इथे 2 इंचच गळा रुंदी घेतलेली आहे. असा बॉक्स तयार करून घेतल्यानंतर आपल्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर गळ्याचा आकार देताना या लाईनच्या हलकासा एक लाईन बाहेरून आपल्याला आकार द्यायचा आहे, त्यामुळे आकार व्यवस्थित येतो आणि दिसताना पण छान दिसतो. या पद्धतीने आकार देऊन ते मी कटिंग करून घेतलेला आहे. आता आपला फ्रंट पार्टचा जो गळा कटिंग करायचा राहिला होता तो देखील आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. त्यानंतर हा बॅक पार्ट आहे आणि हा फ्रंट पार्ट आहे, त्याचा आपल्याला पुढच्या मुंड्याचा इथे आकार द्यायचा आहे. तिथे मी अंदाजे अर्धा इंच घेऊन या पद्धतीने पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेत आहे. ते इथे बॅक आणि फ्रंट पार्ट कटिंग करून झालेले आहेत. स्लीव्ज आपण नंतर कटिंग करणार आहोत. त्या ब्लाऊजसाठी मी इथे साडीचा पदर यूज करणार आहे. तर हे अस्तर आपण त्या साडीच्या पदरावर ठेवून आपण साडीचा पदर इथे कटिंग करून घेणार आहोत. आता ही साडीची जी बॉर्डर आहे ती कमरेच्या साईडने येईल या पद्धतीने मी इथे अस्तर ठेवून घेणार आहे आणि साईडने आपल्याला एक्स्ट्रा कापड ठेवून इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे स्टिचिंग करणार आहोत. तर इथे मी फ्रंट पार्ट स्टिच करून घेणार आहे. तर फ्रंट पार्टला बघा ही बॉर्डर आहे ती आपल्याला कट टू कट येण्यासाठी इथे मी त्या पदरावरती जो प्लेन भाग आहे तिथे मी अंदाजे अर्धा इंच घेऊन या पद्धतीने सरळ लाईन आखून घेत आहे. या लाईनवर आपल्याला हा फ्रंट पार्ट ठेवून शिलाई करणं सोपं जाईल. त्यानंतर आपण इथे अस्तर देखील या पद्धतीने लाईन आखून घ्यायची आहे. आता ह्या लाईनवर आपल्याला फ्रंट पार्ट ठेवून घ्यायचा आहे आणि अस्तर जी लाईन आपण आखून घेतली त्या लाईनवर आपल्याला शिलाई करायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ही जी डिझाईन आहे कमरेकडून ती बरोबर आलेली आहे, एकसारखी आलेली आहे. आता हे जे एक्स्ट्रा कापड आहे ते आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. त्यानंतर आपण गळ्याला देखील शिलाई करणार आहोत. इथे आधी टाचणा लावून घेते. आता आपल्याला इथे गळ्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करण्याआधी आपल्याला हे जे कॉर्नर आहेत तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे, म्हणजे शिलाई करताना आपल्याला टर्न कुठे घ्यायचा आहे ते आपल्याला सहज लक्षात येईल.
या पद्धतीने आपण गळ्याला शिलाई करून घेतलेली आहे. आता हे जे मधलं कापड आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे जे कॉर्नर आहे तिथे आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. आता या टाचण्या काढून घेते मी इथे आणि असं आतल्या साईडला फिरवून घेते. त्यानंतर आपल्याला ते गळा हा हाताच मी इथे प्रेस करून घेते आणि साईडने शिलाई करून हे अस्तर इथे जोडून घेणार आहे. इथे मी अस्तर जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला टक्स द्यायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला शोल्डरला सेंटरला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूने इथे मी 0.75 इंच रुंदी घेतलेली आहे आणि उंची इथे मी 3.5 घेतलेली आहे, कारण आपण ब्लाऊजची जी उंची आहे ती जास्त घेतली आहे, त्याच्यामुळे मी इथे 3.5 इंच घेतलेली आहे. तुम्ही जर इथे ब्लाऊजची उंची 10 इंच घेतली असेल तर टक्सची उंची 3 इंच ठेवू शकता. तर इथे मी दोन्ही बाजून टक्स देऊन घेतलेला आहे. इथे आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे मी फ्रंट पार्टला अस्तर जोडून घेतलेलं आहे. या पद्धतीने मी बॅक पार्टला देखील अस्तर इथे जोडून घेतलेला आहे. तर बॅक पार्टला आपल्याला इथे उपलूक पट्टी लावून घ्यायची आहे. त्यासाठी मी आधी इथे शोल्डर जॉईन करून घेते. आपल्याला लेस देखील लावायची आहे गळ्याला. तर इथे लेस मी हुकलूक पट्टी लावून घेतल्यानंतर लावणार आहे, तर त्यामुळे मी इथे फक्त सिंगल शिलाई मारून घेणार आहे शोल्डरला. त्यानंतर आपल्याला बॅक पार्टला सेंटरला फोल्ड करून कटिंग करून घ्यायचं आहे आणि हुकलूक पट्टी लावायची आहे. त्यानंतर मुंडेचा आकार व्यवस्थित नसेल तर तो व्यवस्थित देखील इथे करून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे लेस लावणार आहे, त्यासाठी मी इथे शोल्डरची शिलाई थोडीशी उसवून घेणार आहे. यासाठीच मी इथे सिंगल शिलाई मारून घेतली होती. तर लेस लावायच्या आधी आपल्याला दोरी लावून घ्यायची आहे. तर इथे 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि इथे दोरी लावून घ्यायची आहे. दोरी लावताना व्यवस्थित डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे दोरी निघणार नाही. याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला देखील दोरी लावून घेणार आहोत. दोरी आधी लावून घेतल्यामुळे नंतर आपण लेस लावण्यामुळे दोरी व्यवस्थित बसते. तसंच आपण दोरी जर नंतर लावली तर लेसवरती जास्त शिलाई दिल्यामुळे ती व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी दोरी आधी लावून घ्यायची आणि नंतर वरती लेस लावून घ्यायची आहे, किंवा मग दोरी अस्तर जोडताना आतून लावली तरी ओके आहे. तिथे दोरी लावून झालेली आहे. आता आपण ते लेस लावून घेणार आहोत. तिथे मी मॅचिंगच लेस इथे यूज करणार आहे. इथे दोरी वरून फोल्ड करण्यापेक्षा शोल्डरच्या आतून टाकून घेतली व्यवस्थित तर ती फिनिशिंग छान येते. त्यानंतर आपण हुकलूक पट्टीच्या आधी जर दोरी लावली असती तर हुकलूक पट्टीच्या इथे थोडं जाड वाटलं असतं, म्हणूनच हुकलूक पट्टी लावून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला ही लेस फोल्ड करायची आहे आणि इथूनच आपल्याला यू टर्न घेऊन लेसच्या दुसऱ्या कडेने शिलाई करून घ्यायची आहे.
इथे आपण एका साईडला लेस लावून घेतलेले आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने लेस लावणार आहोत.
तर इथे देखील हुकपट्टी आहे, त्याच्यावर आपल्याला लेस फोल्ड करून लावायची आहे.
आणि या पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. आता आपण लेसच्या दुसऱ्या कडेने देखील शिलाई करून घ्यायची आहे. तिथे आपली बॅक पार्टला लेस लावून झालेले आहे.
आता इथे ह्या हुक लूप पट्टीला मी टाचणी लावून घेते.
त्यानंतर ही जी लेस आहे एक्स्ट्रा ती इथे कटिंग करून घ्यायची आहे आणि फ्रंट पार्टच्या गळ्याला देखील इथे मी लेस लावून घेणार आहे. ते लेस लावून झाल्यानंतर आपल्याला शोल्डरला शिलाई करून घ्यायची आहे, डबल शिलाई करून घ्यायची आहे. इथे आपण बॅक आणि फ्रंट पार्ट शोल्डर जॉईन करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला स्लीव्स कटिंग करून घ्यायचे आहे. तर इथे मी स्लीव्हसाठी हे अस्तर घेतलेलं आहे, सेंटरला फोल्ड करून घेतलेलं आहे. तर इथे अस्तरची 4 पदरी घडी घालून घेतलेली आहे. त्यानंतर स्लीव्हची उंची आहे 7 इंच, त्यामध्ये 1 इंच ॲड केलेला आहे आणि रुंदी घेतलेली आहे 6.5 इंच. जे स्लीव्हची घडी आहे ती 6.5 इंच आहे आणि कॅप हाईट 2.5 वरती मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि माझ्या दिशेने जी साईड आहे ती फोल्ड आहे आणि समोरच्या बाजूला साईड आहे ती ओपन आहे. तर ओपन साईडच्या इथून आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि जी फोल्ड साईड आहे तिथून 1 इंच घेऊन या पद्धतीने तिरकस लाईन आखून घ्यायची आहे. आता याच लाईनचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूने मी एक लाईन इतकं अंतर घेऊन या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने
अंदाजे 4 लाईन इतकं अंतर घेऊन या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे.
त्यानंतर बाही रुंदी इथे मी 4 इंच घेतलेली आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे पॉईंट्स जोडून घ्यायचे आहेत. आता इथे आपण स्लीव्स कटिंग करून घेऊया. ते स्लीव्हसाठी मी मेन फॅब्रिक देखील कटिंग करून घेतलेला आहे. तर तुम्ही किती घेतलेला आहे ते तुम्हाला मी सांगते. तर आपल्याला या पद्धतीने असं ठेवून घ्यायचं आहे. तर हे जे अंतर आहे ते आपण मोजून घेऊ. तर हे मी 6 इंच अंतर एक्स्ट्रा घेतलेलं आहे. इथे मी खालच्या बाजूने ही काठ लावणार आहे. तर ही काठची रुंदी मी मोजून दाखवते. तर 2.5 इंचाची ही काठ आहे, आपल्याला 2 इंच तयार करायची आहे. तर 2 इंचाची आपण काठ लावणार आहोत, तर त्यासाठी 1 इंच मी इथे मार्जिनसाठी ॲड केलेला आहे, म्हणजे 3 इंचावरती मार्किंग केलेले आहे आणि जे उरलेलं अंतर आहे ते 5 इंच आहे. तिथे साडीचा जो कपडा आहे
त्याची उंची ते 6.5 घेतलेली आहे. इथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा उंची घेतलेली आहे.
तर आता आपण अस्तरवरती प्लेट्स देऊन घेऊया. तर आपण जे मार्किंग केलेलं आहे तिथे आपल्याला छोटासा कट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला प्लेट्स कुठून कुठपर्यंत द्यायचे आहेत ते लक्षात येईल. या पद्धतीने प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत. आता या प्लेट्स मी माझ्या दिशेने फोल्ड केलेल्या आहेत. आता खालच्या बाजूने देखील या प्लेट्स व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत.
आता या प्लेट्स देखील फोल्ड करताना मी माझ्या दिशेने फोल्ड करणार आहे. प्लेट्स दिल्यानंतर आपल्याला याची उंची चेक करून घ्यायची आहे. तर तयार उंची आहे 5 इंच, त्यामध्ये आपल्याला 1 इंच मार्जिन ठेवून व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे.
तर इथे आपल्याला प्लेट्स देऊन झाल्यानंतर आपल्याला ही काठ इथे जोडून घ्यायची आहे. आता इथे मी काठच्या एका बाजूनेच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेली आहे, कारण दुसऱ्या बाजूने किनारी आहे. तर इथे काठ जोडून झालेले आहे. तर आपण इथे उंची चेक करून घेऊ एकदा. तर स्लीवची तयार उंची आहे 7 इंच.
तिथे 7.5 इंच आहे, अर्धा इंच आपल्याला वरच्या बाजूने स्लीव जॉईन करण्यासाठी लागणार आहे.
जी आपण काठ जॉईन केली तिला एका साईडने किनारी असल्यामुळे ते आपण फोल्ड करणार नाही आहोत. तिथे आपण अस्तर फोल्ड करून घ्यायचं आहे आधी. तर अस्तरची जी बॉटम लाईन आहे तिथून आपल्याला अंदाजे अर्धा इंच या पद्धतीने फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. आता जी शिलाई केलेली साईड आहे ती आपण या स्लीवच्या उलट्या साईडने ठेवणार आहोत.
त्यानंतर इथे सेंटरला मार्किंग करून घ्यायची आहे.
त्यानंतर बघा स्लीवची जी उलटी साईड आहे त्या बाजूने आपल्याला हे अस्तर ठेवायचं आहे. अस्तरची फोल्ड केलेली साईड आतल्या बाजूला जाईल या पद्धतीने आपल्याला इथे किनारीला शिलाई करून घ्यायची आहे. ते इथे किनारी जोडून घेतल्यानंतर आपल्याला हे प्लेट्स व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. इथे आपण पफ दिलेला नाही आहे, फक्त प्लेट्स घेतलेल्या आहेत.
त्यानंतर इथे मी अस्तरच्या सेंटरला आणि मेन फॅब्रिकचं सेंटर मार्किंग करून टाचणी लावून घेतलेले आहे, कारण ह्या प्लेट्स खांद्याच्या दोन्ही बाजूने मागे आणि पुढे एकसारख्या दिसाव्यात यासाठी या पद्धतीने सेंटर घेऊन आपल्याला टाचणी लावून घ्यायची आहे.
त्यानंतर हे जे एक्स्ट्रा कापड आहे ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने इथे मी दुसरा स्लीव देखील तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पुढच्या मुंड्याचा इथे आकार द्यायचा आहे स्लीव्हजला. तिथे मी अंदाजे 4 लाईन इतकं अंतर घेऊन मार्किंग करून घेतलेले आहे. आणि कटिंग करायच्या आधी आपण आधी शिलाई करून घेऊया आणि नंतर हा आकारानुसार कटिंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे स्लीव असे फोल्ड करून चेक करून घ्यायचं आहे. तर इथे आपण जो आकार दिलेला आहे तो व्यवस्थित आहे, तो कमी जास्त असेल तर आपल्याला तो सारखा करून घ्यायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर आपण ब्लाऊजला हे हात जोडून घेऊ. तिथे मी स्लीवला जो पुढच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे तिथे मार्किंग करून घेतलेले आहे, म्हणजेच तो ब्लाऊजच्या फ्रंट साईडला येईल या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे स्लीवच्या सेंटरला आपल्याला टाचणी लावून घ्यायची आहे आणि या पद्धतीने हे स्लीव्ह चेक करायचे आहे. त्यानंतर आपण हे स्लीव्ह इथे जोडून घेणार आहोत. तिथे आपल्याला एकसारखी मार्जिन देऊन शिलाई करून घ्यायची आहे.
स्लीव्ह जोडल्यानंतर देखील आपल्याला एकदा चेक करायचं आहे ह्या प्लेट्स दोन्ही बाजूने सारख्या आल्या आहेत की नाही.
याच पद्धतीने आपण दुसरा स्लीव्ह देखील इथे जोडून घेणार आहोत. तर स्लीव्ह जोडण्याआधी आपल्याला या पद्धतीने हे स्लीव्ह ब्लाऊजला जोडून बघायचे आहेत. तर एक्स्ट्रा असेल तर इथे कटिंग करून घ्यायचं आहे. इथे आपले दोन्ही स्लीव्ह जोडून झालेले आहेत. इथे देखील आपण प्लेट चेक करू, तर दोन्ही साईडला बरोबर सारख्याच प्लेट्स आलेल्या आहेत. त्यानंतर आपण साईड जोडून शिलाई करून घेणार आहोत. आता इथे साईड जोडून आपल्याला अर्धा इंचाची मार्जिन ठेवून सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने देखील आपण साईड जोडून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे फिटिंगची जी माप आहेत ती टाकून घ्यायची आहेत. आता आपल्याला इथे कमरेचं माप टाकायचं आहे. तर कंबर आहे 21 इंच, त्याचा निम्मा होतो इथे 10.5, तर आपल्याला त्यानुसार इथे मार्किंग करायची आहे. त्यानंतर छाती आहे 24 इंच, त्याचा निम्मा होतो 12 इंच, तर इथे 12 वरती मार्किंग करून घ्यायची आहे. आणि स्लीव्ज आहेत 4 इंच, म्हणजे टोटल राऊंड होतो 8 इंच, त्याचा निम्मा होतो 4 इंच. तर या पद्धतीने आपण इथे सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील आपण स्लीवची मार्किंग करून घेऊ 4 इंचावरती आणि सरळ लाईन आखून सरळ शिलाई करून घेणार आहोत. तर इथे फिटिंग शिलाई दिल्यानंतर 1-2 एक्स्ट्रा शिलाई साईडने मारून घ्यायच्या आहेत. आता आपण ब्लाऊज सरळ करून घेऊया. त्यानंतर मी ते लटकन लावून घेते.
ह्या ब्लाऊजवरचा जो स्कर्ट आहे त्या स्कर्टची कटिंग आणि स्टिचिंगच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा.
तर हा आहे आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक. हे बघा, खूप छान असे लटकन ते तयार केलेले आहेत आणि स्लीव्ज पण खूप उठून दिसत आहेत स्कर्टचा कलर असल्यामुळे.
लुक पण खूप सुंदर आलेला आहे आणि तुम्ही नक्की शिवून बघा.
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.